नमस्कार प्रेक्षकांनो, मी सादिक शेख ड्रीम्स you ऑटोमॉलतर्फे आप आपल्यासमोर परत हजर झालेलो आहे. बरेच ब्लॉग्स व्हिडिओज येत राहतात संदीप साहेबाकडनं, फटफटी बाबा मार्फत, चॅनलमार्फत, पण मी कधी कधी तुमच्यासमोर येतो, काही ठळक काहीतरी ब्लॉग्स असतात त्या त्या संदर्भात काही मेसेजेस द्यायचे होते त्याच्या पण संदर्भात. सर्वप्रथम आपल्याला माहीत असेल किंवा सांगून इच्छितो की जे प्रयत्न चालू होते की आपण एक सुरुवातीला पण एक ब्लॉग केला, व्हिडिओ बनवला होता सी एन जी संदर्भात, तर काल त्याच्या उद्घाटन माननीय कराड साहेबाच्या हस्ते झालेलं आहे ऑलरेडी. म्हणजे pipeline through C N G औरंगाबादला लवकरच सगळ्याकडे उपलब्ध होईल. प्रपोजमध्ये म्हणजे ह्याचा प्रपोजल असा आहे की श्रीगोंदा अहमदनगर मार्फत औरंगाबादला येणार आहे आणि इथं चाळीस पंपाचा प्रपोजल त्याच्यात मांडण्यात आलेला आहे. तुम्ही न्यूजपेपरमध्ये पण त्याबद्दल बातमी ऐकू शकतात, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे काही ज्याची म्हणजे ऑन डिमांडिंग म्हणा किंवा काही शॉर्टलिस्टेड गाड्या आहे, या संदर्भात मी आपल्याला माहिती देईल नेहमीप्रमाणे, ज्याच्यात प्राईस, त्याचे बाकी फीचर्स आणि सगळे काही गोष्टी उपलब्ध होणार आहे. सुरुवात करू आपण. जसं आता कंपनीबद्दल सांगितलं तर जनरल मोटर्स बरेच लोकांनी माहीत आहे. जनरल मोटर्सनी भारताच्या कार सेगमेंटमध्ये भारतमध्ये एंटर केला होता हिंदुस्तान मोटर्सची अँबॅसेडर मार्फत, ठीक आहे. त्याला टेकओव्हर करून जनरल मोटर्स झाला आणि त्याच्यानंतर मर्सिडीज आणली आणि नंतर जे आहे तर शेवरलेट ब्रँड पण त्यांचेच आहे, सब ब्रँड. शेवरलेटने बरंच नाम कमवला, त्याच्यात बरेच काय गाड्या आले, क्रूज आली त्याची, आणि मोस्ट पॉप्युलर म्हणजे त्यांची होती गाडी तवेरा. पॅसेंजर सेगमेंटमध्ये आहे, पॅसेंजर कॅरीसाठी वापर होतात याच्यात, एकदम दणकट गाडी आहे, दहा लोक आरामात त्याच्यात नेऊ शकतात. तसे काही लोकांची डिमांड होती तवेराची, बरेच ठिकाणी लांबून येत आहे, नागपूर, कोल्हापूर, बरेच ठिकाणी मुंबईहून पण लोक घेण्यासाठी येत आहेत. त्यासाठी आपण स्पेशल तवेराचा एक स्टॉक केलेला आहे. सुरुवात करू आपण पहिली आपल्याकडे तवेरामध्ये जर आपण सु- खालपासून किंवा लो बजेटपासून सुरुवात केली तर दोन हजार आठची तवेरा आहे आपल्याकडे, सिल्वर कलरमध्ये उपलब्ध आहे. गाडी अतिउत्तम छान आहे, सगळं काय सिस्टम आहे, इवन सेंट्रल लॉकिंग दिलेलं आहे, टायर कंडिशनमध्ये आहे. दोन हजार आठची गाडी आहे आणि ह्याचा आपण प्राईस ठेवलेला आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. त्याच्यात पण निगोसिएशन होणार आहे ऑन टेबल, त्याच्यात पण पैसे कमी होईल. काय रेफरन्स असला समजा त्याच्यात काय स्कीम असली तर त्याच्यात पण तुम्हाला पैसे कमी होणार आहे. त्याच्यानंतर जे आहे तर सेम तवेरामध्ये दोन हजार बाराची तवेरा उपलब्ध आहे, ज्याला आपण आणल्यानंतर बरेच त्याला म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, बरेच पैसे लावून त्याला एकदम वेल मेंटेन केलेले. त्याला आपण अतिउत्तम छान कुशन केला, त्याला आतमधलं सगळे सीट कवर टाकलेले, चारी टायर टाकलेले, त्याला ॲसेसरीज टाकली, त्याला आपण कॅरियर बरेच काही गोष्टी केलेले आहे. आणि रंगरूप बघितलं तर तुम्ही एकदम छान आहे. दोन हजार बाराची तवेरा आहे अशी, एम एच त्रेचाळीस पासिंगमध्ये आहे. दोन हजार बाराची तवेरा सेकंड ओनरमध्ये उपलब्ध आहे. इन्शुरन्स त्याचं संपलेला आहे आणि ऑफर प्राईजमध्ये आपण ठेवलेली त्याला तीन लाख अकरा हजार रुपये. म्हणजे तीन लाख अकरा हजारमध्ये तुम्हाला दोन हजार बाराची तवेरा भेटून जाईल, ज्याच्यात तुम्ही फॅमिलीसाठी पण वापर करू शकतात किंवा तुमच्या कमर्शियल शूज असेल तर तसं पण करू शकता. शेवटी अजून एक तिसरी तवेरा आहे आपल्याकडे, ते आहे दोन हजार चौदाची. दोन हजार चौदाची तवेरा आहे, व्हाईट कलरमध्ये उपलब्ध आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, इन्शुरन्स फुल आहे त्याच्या, I D V चार लाख पस्तीस हजाराची अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला नवीन इन्शुरन्स पण काढायची गरज नाही, फुल इन्शुरन्स त्याच्या अवेलेबल आहे. त्याला पण आपण सगळं काय डेकोरेटिव्ह केलेलं आहे, ॲसेसरीज टाकलेली आहे, कॅरियर वगैरे सगळं काय उपलब्ध आहे. व्हाईट कलरमध्ये अशी गाडी आहे आणि त्याच्या आपण ऑफर प्राईस ठेवलेला आहे चार लाख अकरा हजारमध्ये. म्हणजे चौदाची गाडी आपल्याला भेटणार आहे डिझेल तवेरा दहा सीटर कॅपॅसिटीवाली चार लाख अकरा हजारमध्ये. हे झाले आपले मोठे सेगमेंट, म्हणजे पॅसेंजर, कमर्शियल किंवा फॅमिली तिन्ही पर्पजसाठी आपण त्याला वापरू शकतात. याच्यानंतर येऊ की आता सध्या काय जसा उन्हाळा सुरू झाला, फॅमिलीसाठी आपण बरेच काही फंक्शन सुरू होणार आहे, लग्नसरा सुरू होणार आहे, तर आपण कुठं आउटडोअरला जातो फॅमिलीसोबत सुट्टीमध्ये, लग्नासाठी लग्नासाठी असलं तर आपल्यासोबत लगेज असतो बरेच काही आणि स्पेस लागतो आपण, किंवा लगेजसाठी आपल्याला साध्या भाषेत आपल्याला लागतं डिग्गी, म्हणजे इथं आपण आपला लगेज सगळं काय बस्ता वगैरे ठेवू शकतो. तर त्याच्या बघितलं तर त्या सेगमेंटमध्ये जे सर्वात जास्त चालली, पहिलं तर आपल्याला माहीत आहे मारुतीचा लिडिंग ब्रँड आहे, ज्याचा मार्केट शेअर सत्तावन्न पर्सेंट आहे, म्हणजे शंभर गाड्या विकल्या गेले तर सत्तावन्न मारुतीच्या असतात. मारुतीमध्ये त्याचे स्वतःचे जे व्हॅरियंट्स आहे किंवा मॉडेल्स आहे त्याच्यात पण एक नंबरमध्ये स्विफ्ट आहे, सगळ्यात जास्त विकली जाते मारुतीमध्ये. आणि त्याच्यानंतर स्विफ्ट डिझायर, म्हणजे स्विफ्टमध्ये शॉर्ट डिग्गी झाली आणि स्विफ्ट डिझायरमध्ये डिग्गीवाली झाली, ज्याच्यात आपण लगेज कॅरी करू शकतो किंवा बरेच काही सेकंड मल्टीपर्पजसाठी आपण वापरू शकतो. तर त्याच्यातली आहे स्विफ्ट डिझायर आपल्याकडे. स्विफ्ट डिझायरचा पण आपल्याकडे स्टॉक आहे, त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. आपण सुरुवात करू. स्विफ्ट डिझायर आहे आपल्याकडे, दोन हजार बाराची गाडी आहे.
व्हाईट कलरमध्ये गाडी उपलब्ध आहे. आणि ह्याच्यात पण जे जनरेशन वनची गाडी आहे, टाईप टाईप वनची आहे, म्हणजे टाईप वनमध्ये तुम्हाला डिग्गी स्पेस जास्त येतो, ठीक आहे. आणि त्या हिशोबाने पहिली जी लॉन्चिंग झाली ते वाली आहे, दोन हजार बाराची गाडी आहे. तीन लाख पन्नास हजार आपण त्याची ऑफर प्राईस ठेवलेली आहे, त्याच्यात पण आपल्याला कमी होणार आहे. हा झाली पहिली. त्याच्यानंतर आहे दोन हजार बाराची स्विफ्ट डिझायर, व्हाईट कलरमध्ये अशी उपलब्ध आहे. दोन हजार बाराची गाडी आहे. आणि त्याच्यानंतर जे टाईप टू जे आलती, ज्याच्यात साध्या भाषेत त्याला शॉर्ट डिग्ली डिग्गी म्हणतात सोप्या भाषेत. जसं पहिले जे सांगितले मी ती लॉंग डिग्गीवाली आहे आणि दुसरी जी आहे ते शॉर्ट डिग्गीवाली आहे. शॉर्ट डिग्गीवाली दोन हजार बाराची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी उपलब्ध आहे, दोन्ही चावी अवेलेबल आहे, कंपनी ट्रॅक रेकॉर्डवर गाडी आहे सगळी काही. आणि त्याला आपण स्पेशल ऑफरमध्ये चार लाख अकरा हजारमध्ये ती गाडी देणार आहे. हे झाले दोन. त्याच्यानंतर तिसरी अजून एक डिझायर आहे, स्विफ्ट डिझायर, जे आहे दोन हजार बाराची, सिल्वर कलरमध्ये आहे आणि विदर्भकरासाठी ते स्पेशल आहे, म्हणजे त्यांच्या साईडच्या जे त्यांची कॅप मोठी सिटी म्हणजे डिव्हिजनल जे सिटी आहे नागपूर, एम एच एकतीस त्या पासिंगमध्ये उपलब्ध आहे. इन्शुरन्स संपलेला आहे त्याच्या, गाडी अतिउत्तम छान कंडिशनमध्ये आहे आणि त्याला पण आपण ह्या स्कीम अंतर्गत किंवा आपण परचेस करू इच्छितो तर त्याला आपण चार लाख अकरा हजारमध्ये त्या गाडीला पण आपण देणार आहे. हे झाले आपले डिझायर. आता जसं मी सुरुवातीला सांगितलं की मारुती सेगमेंट लिडिंग ब्रँड आहे आणि लिडिंग ब्रँडची लिडिंग मॉडेल म्हणजे मारुती सुझुकी स्विफ्ट आहे, म्हणजे बिना डिग्गीवाली साधे भाषेत. तर आपल्याकडे स्विफ्ट पण उपलब्ध आहे, डिझेलमध्ये पण आहे, पेट्रोलमध्ये पण आहे. सुरुवात करू आपण पेट्रोलपासून. तर आपल्याकडे दोन हजार आठची स्विफ्ट पेट्रोलमध्ये उपलब्ध आहे, सिल्वर कलर आहे. वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार आठची असून फर्स्ट ओनरमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे ज्यांनी पण शेवटी विकली, आता सिम्पल काय असतात की आपण बघतो की ओनर कमी असले तर स्वाभाविक आहे की मोस्ट केसेसमध्ये गाडी मेंटेन भेटतात आपल्याला. तर तशी म्हणजे घेतली त्यापासून आता जे घेणार आहे, कारण आम्ही तर आमच्या नावावर करत नाही ओनरशिपच्यामुळे, तर जे घेणार आहेत ते त्यांच्यावर नावावर तो होणार सेकंड ओनर, म्हणून ते गाडी पूर्ण मेंटेन ठेवलेली आहे. ओरिजिनल पेंटमध्ये, चारी टायर वेल मेंटेन कंडिशनमध्ये आहे आणि मायलेज पण चांगली आहे गाडी. म्हणजे आम्ही एक्सपिरियन्स केला त्या गाडीचा तर वीसच्या पुढं आम्हाला ॲव्हरेज भेटतो त्याचा. हा वैशिष्ट्य आहे स्पेशल त्या गाडीची. पेट्रोल गाडी आहे, दोन हजार आठची गाडी आहे, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याची आस्किंग प्राईस आहे, त्याच्यात पण कमी होणार आहे. त्याच्यानंतर आपण वळूया डिझेलकडे. तर डिझेलमध्ये आपल्याकडे अजून त्याच्या पुढचा मॉडेल बघितला तर दोन हजार नऊची स्विफ्ट व्ही डी I आहे, म्हणजे व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हॅरियंट आहे त्याच्या, सेकंड ओनरमध्ये आहे, इन्शुरन्स चालू आहे, अतिउत्तम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, तुम्ही बघणारच आहे त्याच्या व्ह्यूज वगैरे सगळं काय वेल मेंटेन गाडी आहे. दोन हजार नऊची डिझेल आणि त्याला जे आहे तर आपण आस्किंग प्राईस ठेवलेला आहे एक लाख नव्याण्णव हजार रुपये, म्हणजे एक लाख नव्याण्णव हजारमध्ये आपण तुम्ही त्या गाडीचे मालक होऊ शकता. डिझेल दोन हजार नऊची गाडी, एकदम वेल मेंटेन गाडी आहे. त्याच्यानंतर आहे तिसरी गाडी जी आहे तर मारुती सुझुकीची स्विफ्ट व्ही डी आय आहे दोन हजार बाराची, म्हणजे हे आहे टाईप टूची. आता जे दोन मी सांगितलं माहिती दिली ते टाईप वन आहे, जसं डिझायरमध्ये पण एक टाईप वन आहे, दोन टाईप टू आहे, तसेच ह्याच्यात पण दोन्ही ते टाईप वन होते आणि हे टाईप टू आहे. त्याच्यात शोचा फरक येतो, हेडलाईट, टेल लॅम्प, फेंडर बरेच काही लुकमध्ये चेंजेस होऊन जातात. तर हे दोन हजार बाराची स्विफ्ट व्ही डी I आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी अशी उपलब्ध आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे वैशिष्ट्य. त्याच्यानंतर जे आहे तर दोन्ही चाव्या अवेलेबल आहे, कंपनी ट्रॅक रेकॉर्डवर एकदम मिनिमम कमी चाललेली, शहाऐंशी हजारच्या जवळपास गाडी चाललेली आहे. आणि त्याच्यात जे आहे तर आस्किंग प्राईस आपण ठेवलेला आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, म्हणजे तीन लाख पंच्याण्णव हजारमध्ये ते गाडी आपण देणार आहे. हे झाले तीन. त्याच्यानंतर चौथी अजून एक आहे. बरेच काय फीचर्सचे पण लवर असतात की ज्यांना फीचर रिच गाडी पाहिजे, एअरबॅग पाहिजे, मॅकव्हील पाहिजे, स्टेअरिंगवर ऑडिओ कंट्रोल पाहिजे, बरेच काही lot of mirror adjustment etcetera etcetera. तर त्या त्यासाठी पण आपण एक आपल्याकडे दोन हजार बाराची झेड डी आय व्हॅरियंट आहे, म्हणजे झेड डी आय म्हणजे त्याच्यातला टॉप एंड व्हॅरियंट आहे. त्याच्यामध्ये व्ही डी आय व्यतिरिक्त जे आहे तर आपल्याला एअरबॅग्स भेटणार आहे, त्याच्यानंतर स्टेअरिंगवर ऑडिओ कंट्रोल भेटणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यात मॅकव्हील येणार आहे चारी पण. गाडी सिल्वर कलरमध्ये आहे, एम एस शेहेचाळीस पासिंगमध्ये आहे, त्या फर्स्ट ओनर गाडी आहे, दोन्ही चाव्या उपलब्ध आहे, त्याचे इन्शुरन्स पण अवेलेबल आहे. ते गाडी आपण ऑफर प्राईजमध्ये देणार आहे चार लाख पाच हजारमध्ये, त्याच्यात पण अजून कमी होईल. हे झालं आपलं स्टॉक, म्हणजे शेवटची गाडी होती मारुतीची स्विफ्ट झेड डी आय. म्हणजे आपण ह्याच्यात बघितलं तर आपण तीन Tavera passenger plus personal व्हेकलसाठी cover केले. त्याच्यानंतर मी जसं सांगितलं की लाँग टूर आउटडोअर फंक्शनसाठी आपण केले स्विफ्ट डिझायर डिग्गीवाले तीन कवर केले, आणि त्याच्यानंतर जे आहे तर पर्सनल यूजसाठी जे असणारे स्विफ्ट शॉर्ट डिग्गी म्हणजे बिना डिग्गीवाली ज्याला म्हणणारे अशी आपण चार स्विफ्ट कवर केले. बरेच अजून स्टॉक आहे जे आपण पुढं कवर करणार आहे. संदीप साहेब त्याच्यातलं तुम्हाला फोटो सगळं काही व्हिडिओज दाखवतील, अजून डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स येईल. असंच काही अजून मध्ये मी तुमच्यासोबत जुळन आणि असंच चॅनलला लाईक करा, जास्त व्ह्यूज द्या आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यात कॉन्टॅक्ट करा. अजून या व्यतिरिक्त काय तुमची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही त्याच्यात लिहून टाकू शकता. धन्यवाद, नमस्ते, जय महाराष्ट्र.